नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीत गुळाची मऊसूत लापशी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
लापशी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो ही लापशी घेतलेली आहे. ही कढईमध्ये भाजून घेऊयात. लापशी ही मंद आचेवर लालसर करून घ्यायची आहे. लापशी ही मस्त भाजली की लवकर शिजली जाते. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता लापशी ही लालसर अशी भाजलेली आहे. लापशीचा खमंग असा सुगंध आला आणि अशी लालसर झाली की समजायचं लापशी ही भाजून झालेली आहे. आता आपण ही लापशी प्लेटमध्ये काढून घेऊयात. लापशी तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये चार चमचे तूप घेतलेला आहे. गरम झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तुम्ही काजू बदामच्या ऐवजी शेंगदाणे टाका, म्हणजे लापशी खाताना जेव्हा शेंगदाणे दाताखाली येतील ना तेव्हा लापशी खूप चविष्ट लागेल. शेंगदाणे हे भाजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये ही लापशी टाकून घेऊया. आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत ही लापशी तयार करणार आहोत आणि चवीलाही लापशी खूप चविष्ट तयार होते. ज्या वाटीने आपण लापशी घेतली आहे त्याच वाटीच्या मापाने आपण गूळ घेणार आहोत. गूळ हे आपण कापून घेतलेला आहे, ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. गूळ तुम्ही कापूनच घ्या म्हणजे लगेच वितळेल. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी देखील करू शकता. वाटीच्या मापाने मी लापशी घेतली होती, त्याच वाटीच्या मापाने मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. हे आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही पाणी उकळून जर गूळ टाकलं तर तुम्हाला पाण्याचा अंदाज कळणार नाही व लापशी ही चिकट होईल. म्हणून तुम्ही या प्रकारे केलं तर तुम्हाला पाण्याचा अंदाज व्यवस्थित कळेल व लापशी ही व्यवस्थित अशी तयार होईल. आलेली आहे. आता मंद आचेवर ही लापशी आपल्याला दहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता लापशी ही तयार झालेली आहे आणि लापशी ही मस्तपैकी अशी शिजलेली देखील आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीत ही लापशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर झटकन आणि पटकन ही लापशीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.